संबंधितांशी प्र प्रदीर्घ विचार करून त्यातल्या ज्या अनेक त्रुटी होत्या त्या दूर करून हे नवीन कायदे आता बनवलेले आहेत. आता ह्यांची जर आपण काही आमूलाग्र बदल कोणते सुचवलेले आहेत याच्याबद्दल जर विचार केला तर असं दिसतं की एकतर वसाहतवादातील कायदे हे आता रद्द झालेले आहेत आणि जे नवीन कायदे आहेत ते लोकांची सेवा आणि कल्याण हे लक्षात घेऊन बनवण्यात आलेले आहेत. दुसरं असं की गुलामगिरीचे द्योतक असलेले फौजदारी प्रक्रियेचे इंग्रज काळातील तीनही कायदे आता रद्द ठरवण्यात आलेले आहेत. ह्या तीन कायद्यांमुळे न्याय प्रक्रिया, पोलीस कार्यवाही आणि तपासाची पद्धत यामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि न्याय संहिता, ज्याला आपण फॉरेन्सिक सायन्स असं म्हणतो, ही पद्धत आता सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे जे गरीब आहेत, वंचित आहेत, पीडित आहेत अशा समाजाच्या मानवाधिकारांचं संरक्षण हे केलं जाणार आहे. त्याचप्रमाणे व्यक्तीचं स्वातंत्र्य ह्याला जास्तीत जास्त महत्त्व दिलं जाणार आहे आणि त्याचबरोबर जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावरची दोषसिद्धी ही वाढवली जाणार आहे. जे दहशतवाद, संघटित गुन्हेगारी करत होते अशा गुन्हेगारांवर देखील आता नवीन ज्या व्याख्या बनवलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये वेगवेगळे सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट यांनी दिलेले जे निवाडे आहेत त्यामध्ये ज्या त्रुटी दाखवलेल्या होत्या त्या सर्व त्रुटी आता दूर करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे विरोधी व्यक्तींनी केवळ एखाद्या माणसाच्या विरुद्ध काही बोलल्याबद्दल त्याच्यावरती जे देशद्रोहाचं कलम इतके दिवस लावलं जात होतं ते आता रद्द करण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर जे सशस्त्र विद्रोह करतील किंवा विध्वंसक कारवाया करतील, दहशतवादी कारवाया करतील त्यांच्यावरती मात्र कठोर कारवाई केली जाणार आहे. त्याच्याशिवाय.